मुरबाड तालुक्यातील नांदगाव फाटा ते मानिवली व्यापारी मिल्हे रस्ता गेले अनेक दिवसांपासून खड्डेमय झाला आहे. अनेक ठिकाणी या रस्त्यात खड्डे पडले आहेत. तसेच याच रस्त्यावर ठोणे गावातील भवानी माता मंदिराच्या समोर रस्ता खोदून आज 2 वर्षे झाली, मात्र त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची संरक्षण भिंत बांधली गेली नाही. या रस्त्याबाबत या परिसरातील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी ठाणे यांना 28 जून 2023 रोजी निवेदन दिले होते. मात्र मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील या रस्त्याबाबत कोणत्याही प्रकारची कारवाई अजूनही झाली नाही. त्यामुळे या परिसरातील ग्रामस्थ आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. तब्बल 5.5 कोटी रुपये या रस्त्यासाठी खर्च केले आहेत आणि विविध कामे या रस्त्यावरची अपूर्ण आहेत. थाटामाटात अशा रस्त्यांची उद्घाटने केली जातात, मात्र संबंधित प्रशासन ठेकेदार मात्र या रस्त्याची योग्य प्रकारे दखल घेत नाही, असे चित्र संपूर्ण मुरबाड तालुक्यात दिसून येत आहे. याबाबत या भागातील ठोणे गावातील सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर मुरबाडे चौकशीबाबत पाठपुरावा करत आहेत. या रस्त्याबाबत कोणतीही कारवाई का केली जात नाही, असा सवाल त्यांनी विचारला आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.